आज मी बनवली अगदी हॉटेलमध्ये भेटते तशी हॉटेल स्टाईल चिकन थाळी, ते पण कमी साहित्यामध्ये आणि ते पण घरच्या घरी. कशी बनवायची व्हिडिओ कंटिन्यू करा, स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. आता सर्वात अगोदर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि मस्त असं चिकनला स्वच्छ पाण्याने धुवून हळद मीठ लावून चोळून घेतलं आहे. आता पातेल्यामध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे आणि मस्त असा कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक कापलेला कांदा टाकला की मस्त असं वरतून तुम्हाला लसूण टाकून द्यायचा आहे. लसूण टाकला की मस्त असं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं खोबरं टाकायचं आहे खिसलेलं. आता खिसलेलं खोबरं टाकून झालं की छान असं हलवून घ्यायचं आहे आणि मस्त अशी वरून कोथिंबीर टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. आता पंधरा ते वीस मिनटं मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. आता ते चिकन याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि मस्त असं चिकन हलवून घ्यायचं. लक्षात ठेवा, चिकनला अंगचंच पाणी सुटतं, अजिबात पाणी न वापरता थोडंसं पाणी टाकूया आपण कब्बर, पण पाणी न वापरता तुम्हाला चिकन असं अंगचंच पाणी सुटेपर्यंत चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन पंधरा ते वीस मिनिटे आपण शिजवून घेऊया मस्त असं. आता बघा मस्त असं अंगचंच पाणी सुटलं, एक पण थेंब मी पाण्याचा टाकला नाही. आता थोडंसं वरतून शिजण्यासाठी थोडंसं कब्बर मी पाणी टाकणार आहे. आता बघू शकता तुम्ही किती थोडंसं पाणी टाकलेलं आहे. खरंच चिकन अंगचं पाण्यानं सुटलं ना, मेन म्हणजे सुकं पण छान लागतं खायला. आता मस्त असं आपलं सुकं तयार आहे आणि चिकन पण तयार आहे शिजून. बघा, बघू शकता कलर पण छान आलेला आहे आणि अंगच्या पाण्यामध्येच मी चिकन सर्व काही शिजवून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. बघा सुकं पण मी बाजूला काढणार आहे. आता भाजी करणार आहोत आपण चिकनची. भाजीसाठी साहित्य घेतलंय कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर सर्व काही मी चिरून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये तेल टाकायचं आणि सर्व काही मसाले तुम्हाला छान असे परतून घ्यायचे आहेत. आता मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर टाकून छान असं एक दोन मिनिटे परतून घ्यायचं. छान असा मसाला लालसर भाजायचा आहे आणि मस्त असा मसाला भाजला की चव येते. मसाल्यावरती सर्व काही असतं. तर बघा मसाला असा मस्त असा मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झाला की छान असा बारीक असा मसाला तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. मस्त असा मसाला आपला वाटून झालेला आहे. आता मस्त पातेल्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन पळी तेल टाकायचं आहे आणि मस्त असा मिक्सरमध्ये मसाला वाटलेला तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. आता लालसर मसाला भाजेपर्यंत तुम्हाला हलवत राहायचा आहे. बघू शकता आता आपला मसाला लालसर भाजून तयार आहे. आता मसाला लालसर भाजला की त्याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायचं आहे, काळं तिखट आणि लाल तिखट टाकायचं आहे आणि मस्त असा सुहाना चिकन मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हलवून घ्यायचा आहे. आता वरून चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकलं की मस्त असं चिकन तुम्हाला हलवून घ्यायचं आहे आणि मसाला शिजण्यासाठी जळू नये मसाला म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मस्त असा तुम्हाला छान असा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याला तरी आली की त्याच्यामध्ये आपण चिकन शिजवलेलं आहे आणि चिकन म्हणू शकतो किंवा सुकं पण म्हणू शकतो, ते आपण न पाणी घालता शिजवलं होतं, ते याच्यामध्ये टाकून छान असं हलवून घ्यायचं आणि मस्त अशी हलवून घेतल्याच्या नंतर भाजीला छान अशी आपल्या उकळी आली की मस्त अशी वरतून तुम्हाला कोथिंबीर टाकून द्यायची. तयार आहे की नाही मस्त अशी झटपट घरच्या घरी आणि ते पण हॉटेलप्रमाणे आपण बनवलेली चिकनची भाजी. व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा.